दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही माझ्याकडे सत्यनारायणाची महापूजा होती आणि त्यासाठी मी केला होता 1.25 किलोच्या प्रमाणात सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. तो योग्य प्रमाणात कसा बनवावा हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, 1.25 किलो गाईचं तूप, त्याचप्रमाणे इथे मी आता घेतलेलं आहे 1.25 लिटर पाणी आणि 1.25 लिटर दूध. दूध शक्यतो फुल क्रीम घ्यावे. त्याचप्रमाणे इथे मी तर लहान केळी, वेलची केळी घेतलेली आहेत 7 आणि इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे थोडेसे मनुकेही मी नंतर घातले होते, तर ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. तर आता एक थोडं मोठं पातेलं घेतलं, साधारण एक 3 ते 4 लिटरचं, त्यामध्ये हे 1.25 लिटर पाणी आणि 1.25 लिटर दूध जे आहे ना ते ह्यामध्ये मी घातलेलं आहे. जर का तुम्हाला फक्त दूध वापरायचं असेल तर तुम्ही दुपटीने म्हणजे 2.5 लिटर दूध वापरू शकता. तर आता आपण हे दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आहे ना ते एका गॅसवर गरम करायला ठेवूया आणि दुसऱ्या गॅसवर मी हे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, साधारण 10 ते 15 लिटरचं असं हे पातेलं आहे आणि शक्यतो पातेलं हे थोडंसं जाड बुडाचं आणि पितळाचं जर का असेल तर उत्तमच. माझ्याकडे नाहीये तर मी हे प्रत्येक वर्षी हेच वापरते. तर ते इथे ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पातेलं गरम झालं की त्यामध्ये हे 1.25 किलो आपण जे तूप घेतलं होतं ते यामध्ये मी घातलेलं आहे आणि तूप व्यवस्थित गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये आपण जो रवा घेतला होता 1.25 किलो रवा, तो मी ह्यामध्ये घालणार आहे आणि आता आपण तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गरम तुपामध्ये ज्यावेळेला तुम्ही रवा घालता त्यावेळेला शिरा जो आहे अगदी छान फुललेला बनतो. तर आता मीडियम गॅसवर मी आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपली क्वांटिटी प्रसादाची जास्त आहे त्यामुळे अगदी मंद आचेवर आपल्याला हे भाजून चालणार नाहीये, तर मीडियम ते मध्ये मध्ये हाय करत आपल्याला हे रवा जो आहे ना तो सुरुवातीला 5-1 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. माझ्याकडे प्रत्येक वर्षी 1.25 किलोच्या प्रमाणामध्ये प्रसाद बनतो, पण जर का तुमच्याकडे येणारी माणसं कमी असतील तर तुम्ही त्याप्रमाणे प्रसाद बनवू शकता. तुम्ही 1.25 वाटीच्या मापाने प्रसाद बनवू शकता किंवा 0.75 किलोच्या मापाने प्रसाद बनवू शकता किंवा सव्वाशे सव्वाशे ग्रॅमच्या मापाने सुद्धा प्रसाद बनवू शकता. तर आता हा रवा साधारण मी 5 ते 7 मिनिटं चांगला भाजलेला आहे. आता आपण जी केळी घेतली होती ना, वेलची केळी, ती मी इथे त्याचे पातळ असे काप करून ह्यामध्ये घातलेले आहेत. ह्यापेक्षा बारीक सुद्धा कापून तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता अशा प्रकारे रवा भाजतानाच केळी घातल्याने काय होतं ना की केळी आहेत ना ती सुद्धा तुपामध्ये रव्याबरोबर चांगली परतली जातात, चांगली भाजली जातात, त्यामुळे शिरा खराब होण्याची शक्यता फार कमी असते. जर का तुम्ही वरून केळी घातली तर शिरा लवकर खराब होतो, त्याचप्रमाणे थोडासा काळा सुद्धा पडतो. आता हा रवा जो आहे ना तो आपल्याला साधारण 20-1 मिनिटं मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत मी हा पूर्ण रवा चांगला भाजते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही तुमच्या घरी जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते त्यावेळेला तुम्ही केवढ्या प्रमाणात प्रसाद बनवता आणि त्याचप्रमाणे नैवेद्यासाठीच्या थाळीमध्ये तुम्ही आणखी कोणकोणते पदार्थ बनवता ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर साधारण 20 एक मिनिटं मी चांगला हा रवा भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकता अगदी छान असा त्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि इथे आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण चांगलं उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा चांगलं उकळलेलं आहे. आता काय करायचं, गॅस अगदी मंदवर करायचा आहे आणि हे जे दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे ना हळूहळू करून आपल्याला ह्या रव्यामध्ये घालायचं आहे. एकदम पटकन घालू नका, नाहीतर मध्ये भस्कन वर येऊन तुमच्या अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणूनच पातेलं आहे ना ते बऱ्यापैकी मोठं घेतलेलं आहे, म्हणजे ते पटकन असं वर येऊ नये. तर आता अशा प्रकारे मी थोडं थोडं करून ह्यामध्ये दूध घालणार आहे. जर का तुम्ही एकटेच प्रसाद करत असाल तर असं थोडं थोडं करूनच थोडं दूध घाला, व्यवस्थित मिक्स करा आणि नंतर पुन्हा थोडं दूध घालून मिक्स करा. जर का तुमच्याबरोबर मदतीला कोणी असेल तर त्यांना दूध ओतायला सांगा आणि तुम्ही एका साईडने ते ढवळत राहा. आता माझ्या मदतीला इथे कोणी नाहीये, शूट करताना सुद्धा मी एकटीच शूट करते आणि मीच प्रसाद बनवते. तर मी अशा प्रकारे एकदम काळजीपूर्वक हे आता हे व्यवस्थित ह्यामध्ये घालत आहे. आता हे पूर्ण दूध आपल्या आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. गॅस आता मी थोडासा मीडियमवर केला आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळ्या राहता कामा नये. तर हे हळूहळू काय होईल, रवा छान फुलेल, ते दूध चांगलं शोषून घेईल आणि अगदी व्यवस्थित हे घट्ट होईल. तर अजून एक 2-1 मिनिटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता रव्याने पूर्ण दूध छान शोषून घेतलेलं आहे, छान फुललेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवूया छान मिक्स करून आणि एक 2 ते 3 मिनिटांनी आला अगदी छान वाफ येऊ देऊया, म्हणजे ते रवा अगदी छान शिजेल. आता 2 ते 3 मिनिटांनी आपण चेक करूया. त्याला छान अशी वाफ आलेली, अगदी दरदरून अशी छान वाफ आली. साईडने तुम्ही बघू शकता थोडंसं तूपही सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे परतून घेऊया आणि आपण आता बघा छान असा फुललेला आहे हा रवा. व्यवस्थित असं ना हात आणि हातात एका कपडा घेऊन पातेलं चांगलं घट्ट पकडून मग ते मिक्स करायचं आहे. आणि आता आपण नंतर ह्यामध्ये घालायचे 1.25 किलो साखर. साखर ह्यामध्ये नंतरच घालायची असते, त्यामुळे चांगला शिरा जो आहे ना तो अगदी छान सुटसुटीत बनतो, अगदी चिकट बनत नाही. सुरुवातीला साखर घातली तर आपला जो रवा शिरा आहे ना तो चिकट बनू शकतो. आता छान हे मिक्स करूया. रवा छान गरम असल्यामुळे ना तो लगेचच साखर विरघळली जाते. तर एक 2-1 मिनिटात साखर पूर्ण विरघळली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालूया साधारण 1.5 ते 2 चमचे वेलची पूड. वेलची मी चांगली भाजून तव्यावरनं त्यात थोडीशी साखर मिसळून मिक्सरमधून चांगली बारीक करून घेतली होती आणि मग ती चाळून वापरलेली आहे. अशा प्रकारची पावडर शक्यतो श्रावण महिन्यामध्ये मी बनवून ठेवते, म्हणजे वेगवेगळ्या सणांना आपल्याला वेगवेगळे गोड पदार्थ करावे लागतात. तर ही एकदाच पावडर बनवून ठेवली ना की छान आपल्याला प्रत्येक वेळेला वेगवेगळी पावडर बनवायची गरज पडत नाही. तर आता तुम्ही छान साखर विरघळलेली आहे. आता आपण झाकून छान छान वाफ येऊ देऊया. एकदम मंद गॅसवर 5 मिनिटं हा शिरा मी चांगला शिजू देणार आहे.
तर एक 5-1 मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी छान हा जो साखरही विरघळलेली आहे. आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आहे. हे साखर सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता आपण ह्यामध्ये जे पण ड्रायफ्रुट्स मगाशी घेतले होते ना ते मी एकीकडे चांगले बारीक करून घेतले होते. तर एका पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये तूप घेतलं होतं त्याच्यातच थोडं तूप मी ठेवलं होतं, तर ते तूप थोडंसं गरम करून काजू आणि बदाम आणि थोडेसे मनुके सुद्धा ह्याच्यामध्ये हलकेसे परतून घेतले, म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. आता ड्रायफ्रुट्स छान परतले गेलेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. आता इथे मी प्रसादाच्या शिऱ्याचा गॅस बंद केलेला आहे. त्याला तुम्ही बघू शकता अगदी छान वाफ आलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण हे ड्रायफ्रुट्स जे आहेत ना ते घालून हा शिरा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता पूर्ण आपला हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता हा प्रसाद पूर्णत्वाला नेण्यासाठी मी यामध्ये घातलेली आहेत विष्णूची प्रिय अशी ही तुळशी पानं आणि तयार आहे आपला सत्यनारायण पूजेचा महाप्रसाद 1.25 किलोच्या प्रमाणात. आणि आता इथे पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे. मी लगेचच तयार होऊन पूजेला बसणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.